The Humsafar trust व तृतीयपंथी सामाजिक विकास संस्था यांच्या वतीने लीगल ॲथॉरिटीज ॲडव्होकसी वर्कशॉपचे आयोजन Swami Ramanand Tirth Marathwada Institute of Economic Research and National Integration, Nageshwarwadi या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या कार्यशाळेत मुख्यमंत्री लाडकी बहीण तसेच लाडका भाऊ या दोन्ही योजनांचा लाभ सध्या नागरिक घेत आहेत. या योजनांचा लाभ तृतीयपंथीय वर्गाला मिळावा अशी मागणी मुख्यमंत्री तथा संबंधित अधिकारी यांना काही तृतीयपंथीय नागरिकांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
मी अल्ताफ शेख सीमा नायक, तृतीयपंथी सामाजिक विकास संस्थेचा अध्यक्ष. आम्ही आजचा हा कार्यक्रम ह्यासाठी ऑर्गनाईज केला होता का कम्युनिटी सेन्सिटायझेशनसाठी आम्ही हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता. त्यामध्ये आम्ही लिगल ऑथॉरिटीज व इथले गव्हर्मेंट अधिकारी यांना इन्व्हाइट केलेला आहेत आणि आजचा हा कार्यक्रम कम्युनिटीसाठी आम्ही जवळपास आम्ही 17 अधिकारीला इन्व्हाइट केलेला आहे, पण त्यामध्ये फक्त दोनच अधिकारी इथे उपस्थित आहेत.
अनुभव काय आला?
अनुभव आता त्यांच्याकडे आमच्या समुदायासाठी वेळच नाही आहे, हा सर्वात मोठा म्हणजे माझा अनुभव आहे.
एकीकडे
तर विरोधात तो आहे, विरोध भाषण तर आहेच म्हणा. आता त्यांना कळायला पाहिजे की बा आपण एकाकडे ह्या समुदायाला तर वंचित, आम्ही पहिल्यापासून वंचितच आहात. जर थोडाफार आम्ही समुदायाच्या समूहामध्ये येण्याचे प्रयत्न करताय, पण तरी पण आम्हाला समाज पुढे येण्यासाठी, येऊ देण्यासाठी त्यांच्याकडे काही जागाच नाही आहे. म्हणजे माझ्याकडे बोलायला पण जागा नाही. तो शब्द मी आत्ताच आठवलं होतो का तो शब्द कुठून काढू मी, त्यांच्याकडे वेळच नाही म्हणजे आमच्यासाठी.
जसं की लाडकी बहीण म्हणून योजना जी आता देत आहेत, तर ती आम्हाला पण लागू केली पाहिजे, कारण की आम्हाला आजपर्यंत कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही. जसं की गेल्या वेळेस आम्ही संजय गांधी निराधार योजनेमध्ये आमचे फॉर्म भरले गेले, पण आमच्याकडं डॉक्युमेंट्स हे पूर्णपणे नसतात आणि ते भरले पण ते रिजेक्ट केले गेले, कारण की आमच्याकडं कुठले कागदपत्र नव्हते. तर त्याच्यामुळं आम्ही ह्या गोष्टीपासून सगळ्या वंचित राहिलेलो आहेत. तर लाडकी बहीण ही योजना आणि याच्यातून जर आम्हाला काही जर का भेटत असेल तर खूप चांगलं होईल आणि ही आमची मागणी आहे. सध्या तर आम्ही काही लिहिलेलं नाही आहे, पण आमचं चालू आहे सगळ्यांमध्ये. आम्ही आमच्या कम्युनिटीमध्ये हा विषय मांडलेला आहे आणि आमच्या कम्युनिटीमधून सगळ्यांकडून हे वेगळे वेगळे निवेदनं जाणार योजनेमध्ये बसणार नाही. तर तेच मी बोलले की डॉक्युमेंटची पूर्तता आमच्याकडून होणार नाही आहे, कारण की आम्ही ज्यावेळेस घर सोडतो त्यावेळेस आमच्याकडे कुठलाच कागद नसतो आणि ते कागद बनवणं म्हणजे खूप हेलपाट्याचे कामं असतात. तहसीलमध्ये जा, 10 वेळेस चकरा मारा, आधार कार्ड नसतं, पॅन कार्ड नसतं. आधार कार्ड नसल्यामुळं बाकीच्या गोष्टी होतच नाहीत.
नमस्कार. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये अल्ताफ शेख आणि यांच्या सगळ्या टीमचं अगोदर अभिनंदन की यांनी समाजामध्ये आपल्या स्वतःच्या हक्काविषयी खूप चांगल्या पद्धतीनं लढाई सुरू केलेली आहे. आम्ही जवळपास अल्ताफ आणि यांच्या टीमसोबत गेल्या 17-18 वर्षापासून आम्ही HIV AIDS ह्या विभागासोबत काम करतो आहे आणि यांचे जे खरोखर जे प्रश्न आहेत ते आजही त्यांना वेळेवर किंवा खूप लढावं लागतं आहे. अगदी मूलभूत गरजा असतील यासाठी सुद्धा त्यांचा संघर्ष आम्ही बघतो आहोत. आरोग्याच्या बाबतीत झालं तर आम्ही आरोग्यसेवा देण्यासाठी नेहमीच तत्पर असतो. नेहमीच जिथं ते म्हटले तिथं आम्ही कॅम्प घेतो आहे, आरोग्यसेवा पोहोचवतो आहे. पण आरोग्यसेवासोबतच समाजामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्यांना जो संघर्ष करावा लागतो, विविध डिपार्टमेंटसोबत त्यांना काम करावं लागतो. असं वाटतं की त्यांना तिथे त्या सुविधा वेळेवर भेटल्या पाहिजे. किंवा असं तुम्ही जसं म्हटलात की शासनाने ह्या सेवा दारोदारी असं जरी म्हटले असतील तरी माझ्या ह्या घटकांना किंवा ह्या टीमला प्रत्येक शासन दरबारी जाऊन न्यायासाठी लढावं लागतं आहे. ही टीम लढण्यासाठी तत्पर आहे, पण मला असं वाटतं सगळ्यांनी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने यांच्या हक्कांना किंवा प्रश्नांना आपण न्याय मिळवून दिला तरच ते उपयोगाचं राहील असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम. आपलं नाव?
मी साधना गंगावणे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर.